मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक नाशिक जिल्ह्यातून मोठी ब्रेकिंग बातमी आपण पाहत आहोत. दिंडोरीच्या अक्राळे फाट्याजवळ बस व कारमध्ये भीषण अपघात झाला असून अपघातानंतर कार व बस दोघांनी पेट घेतला आहे. कारमधील पाचपैकी दोघांचा होरपळून मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती आता समोर येत आहे. या तिघांना वाचवण्यात यश आलं असून बसमधील सर्व प्रवासी सुखरूप आहे. बस ही कळवण आगाराची असल्याची माहिती समोर आली असून जखमींवर आता उपचार सुरू आहे. दरम्यान अपघातानंतर कार जळून खाक झाली असून बसचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या ठिकाणी स्थानिक नागरिक व पोलिसांनी मदत केल्याचं पाहायला मिळत आहे. आताची ताजी दृश्य आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. SK9 Yeola न्यूजसाठी दिंडोरी प्रतिनिधी समाधान पाटील, दिंडोरी.
बाकी लोक उतरले सगळे.
सवारी तो उतर गए हो रे भैया, इतने देर रहेंगे क्या सवारी वाले?
डायटिशियन शताक्षी सिद्धेश अटल यांचे कॅलरी फिट घेऊन आले आहे. कोणत्याही औषधविना आपले वजन कमी करा. येवला शहरात प्रथमच डाएट न्यूट्रिशन प्लॅटफॉर्मद्वारे आपल्या उत्तम आरोग्यासाठी व चांगल्या जीवनशैलीसाठी योग्य पोषण व प्रशिक्षणाचे मार्गदर्शन, वैयक्तिक डाएट प्लॅन, प्रभावी वर्कआउट प्लॅन, वजन नियंत्रणासाठी diet plan, anti ageing diet plan, लहान मुलांसाठी डाएट प्लॅन, मधुमेह, थायरॉईड, PCOD या आजारांसाठी प्रभावी diet plan, pregnancy diet plan व वर्कआउट. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. ठिकाण अट्टल हाऊस, श्रीराम मंदिराशेजारी, बालाजी गल्ली, येवला. संपर्क 8793337836.